नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ऑनलाईन ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा भरतीकरिता तसेच समाज कल्याण भरती असेल किंवा महिला बाल विकास परीक्षा ज्याच्या आता वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, परीक्षा पण लगेच आठ दिवसामध्ये होणार आहे. आपण सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जास्त कालावधी मिळणार नाही. त्याचप्रमाणे अंगणवाडी सुपरवायझर असेल, समाज कल्याण यांच्याकरिता पण हॉल तिकीट डिक्लेअर झाल्यानंतर तुम्हाला आठच दिवसाचा कालावधी मिळणार आहे. त्या दृष्टीने तुम्हाला अभ्यासाला आता पटापट लागायचा आहे, जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये ज्या सर्व परीक्षा आहेत त्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या महत्वाच्या ज्या योजना आहेत त्या संदर्भात आपण भाग पाच आज पाहणार आहोत. त्याच्या अगोदर अकॅडमीमध्ये शेवटच्या कालावधीमध्ये रिवाय रिवाइज करण्याकरिता तुम्हाला फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सर्व विषयासहित सुरू झालेली आहे. अंगणवाडी सुपरवायझर यामध्ये I C D S, संगणक आणि पोषण अभियानासहित ही बॅच तुम्हाला उपलब्ध असणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहे त्यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच टॉपिक वाईज एमसीक्यू मिळणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध होणार आहेत. एक सर्वात महत्वाची आनंदाची गोष्ट म्हणजे कालचा जो पेपर झालेला आहे त्या पेपरमध्ये आपण जे दुपार तीन वाजताचं जे क्लास घेतो तीन चालू घडामोडी सामान्य ज्ञान या विषयाचा जशास तसे प्रश्न पडलेले आहेत. भूगोल, इतिहास, राज्यघटना या पण विषयामध्ये आपण त्याचा प्रूफ पण तुम्हाला देणार आहोत. या बॅचची जी फी आहे अगदी कमी शुल्कामध्ये पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला वन मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपण वन बाय वन योजना बघणार आहोत. पहिली योजना आहे शुभमंगल सामूहिक विवाह योजना. या योजनेचं कोणत्या मंत्रालयानंतर महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. लाभार्थी आहे त्यामध्ये शेतमजूर आणि शेतकऱ्यांची मुलगी. उद्देश आहे लग्नाकरिता आर्थिक सहाय्य, जे गरीब कुटुंबातील मुली आहेत त्यांना त्यांच्या लग्नाकरिता राज्य सरकारमार्फत आर्थिक निधी पुरवला जातो, आर्थिक सहाय्य केलं जातं. त्याचा योजनेचा उद्देश बघा, आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकरी तसेच शेतमजूर यांच्यावर मुलीच्या विवाहाच्या वेळी सोहळ्याच्या आर्थिक बोजा पडू नये याकरिता शुभमंगल सामूहिक विवाह योजनेची सुरुवात करण्यात आलेली आहे. या योजनेमध्ये मुलीच्या विवाहासाठी पैशा पैशासाठी कोणावरही अवलंबून राहण्याची गरज भासू नये, तसेच कोणाकडूनही कर्ज घेण्याची गरज लागू नये या योजनेचा मुख्य हेतू आहे. यासाठी राज्यातील शेतकरी शेतमजुरी शेतमजुराचे जीवनमान सुधारणे सुधारणे हा सेकंड उद्देश आहे. तसेच शेतमजुरांचे सामाजिक आणि आर्थिक विकास साधने हा तिसरा उद्देश देण्यात आलेला आहे. पुढे दिलेला आहे शुभमंगल सामूहिक विवाह योजनेअंतर्गत दिले जाणारे अनुदान लाभार्थी वधूस मुलीस दहा हजार रुपयाचे अनुदान दिले जातं.
देण्यात येत असून विवाह आयोजन करणाऱ्या संस्थेस दोन हजार रुपये पण अनुदान स्वरूपामध्ये दिले जातात, म्हणजे एकूण बारा हजार रुपये. आपल्याला रक्कम विचारली जाऊ शकते, योजनेची सुरुवात कधी झालेली आहे आणि उद्देश काय आहे योजनेचा. त्यानंतर बघा, महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब शेतकरी, शेतमजुरांच्या मुली तसेच शुभमंगल सामूहिक योजनेचा लाभ घेण्या मिळवण्यासाठी पात्र आहेत. आणि सर्वात महत्वाची योजना जी की आतापर्यंत पाच ते सहा वेळा परीक्षेमध्ये विचारण्यात आलेला आहे, या योजनेवरती प्रश्न, त्या योजनेचं नाव आहे विसाव्या नंबरचे बेटी बचाव बेटी पढाओ योजना. बघूया आपण याची सुरुवात कधी झालेली आहे, उद्देश काय आहे. तर बेटी बचाव बेटी पढाओ योजनेअंतर्गत मुलीचे खाते उघडल्यानंतर मुलीचे वय चौदा वर्ष पूर्ण होईपर्यंत पालकाला विहित रक्कम जमा करावी लागते. यामध्ये अर्जदार एकतर दरमहा एक हजार रुपये किंवा थेट वर्षभरात बारा हजार रुपये जमा करू शकतो. विहित कालावधी पूर्ण झाल्यानंतर मुलीच्या खात्यात एकूण एक लाख अडुसष्ट हजार रुपये जमा केले जातात. ही योजना महिला आणि बाल विकास मंत्रालयाअंतर्गत तसेच आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालयाअंतर्गत आणि मानव संसाधन मंत्रालयाअंतर्गत. बघा किती मंत्रालयाअंतर्गत राबवली जाणार आहे बेटी बचाव बेटी पढाओ योजना, तीन मंत्रालयाअंतर्गत. असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला, त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचं आहे. महिला बाल विकास मंत्रालय, आरोग्य कुटुंब कल्याण मंत्रालय आणि मानव संसाधन मंत्रालय या तीन योजना तीन मंत्रालयाअंतर्गत ही योजना राबवली जाते. एकमेव योजना आहे मला तर वाटते, कारण प्रत्येक योजना एकाच मंत्रालयाअंतर्गत राबवली जाते. आपला मंत्र असावा, मुलगा आणि मुलगी समान मानावी. आपल्या आपण मुलीचा जन्म साजरा करूया. आम्हाला आमच्या मुलींचा जसा अभिमान असायला हवा तसा आम्हाला आमच्या मुलांचा पण अभिमान असायला हवा. मी तुम्हाला तुमच्या मुलीच्या जयंती दिनी पाच झाडे लावण्याची विनंती करतो, असं पंतप्रधानांनी दत्तक घेतलेल्या जयपूर गावातील, कुठं आहे, राजस्थानमधील जयपूर गावातील नागरिकांना बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, बघा योजनेची सुरुवात कुठून झालेली आहे, कधी झालेली आहे, बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हरियाणात पंतप्रधानांनी बेटी बचाव बेटी पढाओ योजनेचा लॉन्च केलेला आहे, म्हणजे सुरुवात केलेली आहे. यामध्ये ही योजना संपूर्ण आयुष्यात बाललिंग गुणोत्तर कमी होण्यास मदत करते, तसेच महिला सक्षमीकरणासाठी संबंधित समस्येचे निराकरण करणार आहे. दोन योजने मुख्य उद्दिष्ट आहे बाललिंग गुणोत्तर कमी करणे आणि महिलांचं जे सक्षमीकरण आहे त्याकरिता हातभार लावणे. योजनेच्या मुख्य घटकामध्ये पहिल्या टप्प्यात पीसी आणि पीएनडीटी कायद्याची अंमलबजावणी करण्यासंदर्भात जनजागृती आणि प्रचार मोहीम, तसेच निवडक शंभर जिल्ह्यामध्ये जिथे बाललिंग गुणोत्तर कमी आहे अशा क्षेत्रीय कार्य यांचा समावेश आहे. लोकांना प्रशिक्षण देऊन त्यांना संवेदनशील बनविणे आणि जागृत जागरूकता निर्माण करणे, समुदाय एकत्रीकरणाद्वारे मूलभूत स्तरावर त्यांची विचारसरणी बदलण्यावर भर दिला जातो. पुढे दिलेला आहे जी योजना आहे आशा त्याचा लॉंग फॉर्म दिलेला आहे accredited social wealth health and health activist. याचा लॉंग फॉर्म पण परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. बघा आता प्रश्न कसे विचारले जातात त्या संदर्भात आपण बघणार आहोत. मान्यताप्राप्त सामाजिक आरोग्य कार्यकर्ता आशा हा भारतीय भारताच्या राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाचा N N R H M N R H M short form लक्षात ठेवायचं, कोणत्या योजनेअंतर्गत हे, हे भाग आहे. एक भाग म्हणून आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाद्वारे नियुक्त केलेला एक समुदाय आरोग्य कर्मचारी मानला जातो. यामध्ये दिलेला आहे बघा, या मिशनची जी सुरुवात आहे आशा मिशनची सुरुवात दोन हजार पाच मध्ये झालेली आहे. यामध्ये दोन हजार बारा साठी पूर्ण अंमलबजावणीचं लक्ष म्हणजे लक्ष टार्गेट दिलं होतं दोन हजार बाराचं, ते अजून कंप्लीट झालेलं नाही. योजना सुरू झालेली अजून राबवण्यात येत आहे. मान्यताप्राप्त सामाजिक आरोग्य कार्यकर्ता आशाची कल्पना उपेक्षित समुदायांना आरोग्य सेवा प्रदान प्रदान करणे प्रणालीशी जोडण्यासाठी भारतातील प्रत्येक गावात, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये, प्रत्येक गावामध्ये एक आशा असावी असे लक्ष ठेवण्यात आलेले आहे. जुलै दोन हजार तेरा मध्ये आशाची संख्या सत्याऐंशी हजार एकोणनव्वद असल्याचे नोंदवले गेले. त्यानंतर दोन हजार अठरा मध्ये त्र्याण्णव हजार नऊशे नऊ लाख एकोणचाळीस हजार नऊशे अठ्याहत्तर झालेली आहे. त्यानंतर आशाची आदर्श संख्या एक लाख बावीस हजार दोनशे पासष्ट. त्यानंतर पुढे दिलेलं आहे आरोग्य कार्य आदिवासी क्षेत्र तसेच बिगर आदिवासी क्षेत्र येथे आशा वर्कर निवडण्याचे निकष वेगवेगळे आहेत. निकष बघा काय पात्रता दिलेली आहे, प्राधान्य मात्र समान असणार आहे. उदाहरणार्थ ती स्थानिक विवाहित असायला असायला पाहिजे किंवा विधवा असायला पाहिजे किंवा घटस्फोटित महिलेस प्राधान्य दिले जाते आशा वर्कर म्हणून नोंद काम करण्याकरिता. त्यानंतर आदिवासी क्षेत्रामध्ये वय बघा हे महत्वाचं आहे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला प्रश्न यावरती विचारला जाणार नाही. आदिवासी क्षेत्रामध्ये वीस ते पंचवीस वर्ष वयोगट लागते, तर बिगर आदिवासी क्षेत्रामध्ये पंचवीस ते पंचेचाळीस, पाच वर्ष जास्त आहे, इकडे इकडे कमी केलेले आहे आदिवासी क्षेत्रामध्ये. त्यानंतर किमान आठवी पासचा दर्जा दिलेला आहे, आठवी पास असायला पाहिजे आदिवासी क्षेत्रामध्ये आणि बिगर आदिवासी क्षेत्रामध्ये किमान दहावी पास असायला पाहिजे ती महिला. त्यानंतर एक आशा वर्कर एक हजार लोकसंख्या मागे आदिवासी क्षेत्रामध्ये आणि बिगर आदिवासी क्षेत्रामध्ये एक आशा वर्कर पंधराशे लोकसंख्येमागे काम करणार आहे. बघा दोन्ही मधला फरक डिफरन्स तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे, कारण तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह स्वरूपामध्ये एमसीक्यू स्वरूपामध्ये ऑप्शन स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, नेक्स्ट, अधिकृत सामाजिक आरोग्य कार्यकर्ता आशा प्रमुख कर्तव्य जन्म आणि मृत्यू नोंदणी नोंदणीमध्ये मदत करणे, त्याचे कार्य काय काय आहे, ग्राम आरोग्य पोषण दिन यामध्ये मदत, प्रथम उपचार देणे, हॉस्पिटलमध्ये प्रसूती करिता प्रसूतीची वाढ करणे, वाढ करण्यासाठी मदत करणे, त्यासोबतच मलेरिया, हिवताप, क्षयरोग, इतर साथीचे जे रोग असतात त्या कालावधीमध्ये उपचारासाठी मदत, तसेच समन्वय म्हणून अंगणवाडी कार्यकर्ता, आरोग्य कर्मचारी, दाई आणि यामध्ये समन्वय साधने.
त्यासोबतच आशा हे आरोग्य सेवा प्रणाली आणि ग्रामीण लोकसंख्येमधील मुख्य संवाद यंत्रणा म्हणून देखील काम करणार आहे. आशा ही सर्व वस्त्यासाठी उपलब्ध करून दिल्या जाणाऱ्या अत्यावश्यक तरतुदीसाठी आधारधारक म्हणूनही काम करते, जसे की oral rehydration salt, O R S therapy, लोह फॉलिक ऍसिड, फॉलिक ऍसिडच्या गोळ्या प्रदान पुरव पुरवठा करणे, तसेच क्लोरोक्विनच्या गोळ्या महिलांना देणे. त्यानंतर प्रजासत्ताक दिन परेड दोन हजार सहा दरम्यान आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाची आशा त्यांच्या जबाबदाऱ्यामध्ये वर्गीकृत केलेलं आहे. समुपदेशन, यामध्ये स्तनपान करणाऱ्या कुशल जन्म परिचारकांचे प्रतिबंध करणे, समुदाय संवेदना, आरोग्य पोषण संबंधित सरकारी कार्यक्रम, औषधांची तरतूद, मलेरिया, क्षयरोग, अतिसार या वेगवेगळ्या औषधांची तरतूद करणे, एक्सवार्ड जन्मपूर्व आणि प्रसूतीनंतरची काळजी, संस्थात्मक वितरण, लसीकरण, मधुमेह चाचणी, कुटुंब नियोजन, लसी कुटुंब नियोजनाकरिता प्रोत्साहन देणे, निदान, मलेरिया, आरोग्य आणि संबंधित घटनांचे सर्वेक्षण, इतर समुदाय एकत्रित करणे, आरोग्य नियोजन, सामुदायिक आरोग्य आणि संबंधित क्रियाकल्पामध्ये सहभाग त्यांचा असणार आहे. मुख्य कार्य, त्यांचा वयो पात्रता काय असणार आहे, शिक्षण काय असणार आहे, कोण पात्र असणार आहे याकरिता ते सर्व तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये आता जी परीक्षेची डेट ज्या जाहीर झालेली आहे, वेळापत्रक पण जाहीर झालेले आहे. तीन शिफ्टमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. महिला व बाल विकास भरती दोन हजार चोवीस मध्ये ही एक जाहिरात प्रसिद्ध झाली होती. याकरिता आपण फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच कमी कालावधीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आउटपुट देण्याचा एकमेव उद्देश या बॅचचा असणार आहे. सर्व विषयासहित ही बॅच तुम्हाला उपलब्ध असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला सर्व फॅसिलिटी उपलब्ध असणार आहेत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. त्यानंतर नंबर आहे अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा सरळ सेवा भरती येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये फेब्रुवारी एंड मध्ये ही एक्झाम होणार आहे. तुम्हाला कल्पना पण तुम्ही करू शकणार नाही. हॉल तिकीट आल्यानंतर लगेचच आठ दिवसानंतर परीक्षा तुमची टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. याकरिता पण फास्ट ट्रॅक रिव्हिजन अवेलेबल आहे. कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला देण्यात येणार आहे. तसेच आपल्याला जी योजना संदर्भात माहिती सांगितलेली आहे, आवडले असतील नक्कीच लाईक करायचं आहे आणि तसेच तुम्ही जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.